सुनाला थोडं जरी सासू सासरे काय म्हणलं की सुनाला खूप राग येतो. लगेच त्यांची धमकी असते नवऱ्याला, तुम्ही तुमच्या आईबापापासून बाजूला राहायचं, आपलं आपलं आपण बाजूला संसार थाटायचा, नाहीतर मी माझ्या माहेरी निघून जाईन. तुम्हाला मान्य आहे का? तुम्ही तुमच्या आईबापापासून, आईबापाच्या कुटुंबापासून आपण वेगळं राहूया. नाही, आता मला पण राग येतो. कोणता राग येतो? तर जेव्हा काही लोक म्हणतात ना की लग्न झालं आणि सून घरात आली की सून घर फोडती किंवा सुनाचे आईवडील घर फोडतात. हो, मला पण राग येतो, कारण सगळ्या ठिकाणची परिस्थिती तशी नसते. काही ठिकाणी वेगळंच असतं, तर काही ठिकाणी सुना भरपूर सहन करतात सासू सासऱ्याचा त्रास, नवऱ्याचा त्रास. पण काही ठिकाणी काय होतं माहिती आहे का, थोडं जरी सासू सासरे सुनाला अगो बाई असं कसं केलं जरी म्हणलं की लगेच सून माहेरी फोन करून सांगणार, माहेरचा आधार भेटतोच, मग इकडं नवऱ्याला धमकी असते. तुम्हाला जर तुमच्या आईबापापाशी राहायचं असलं तर मी माहेरी निघून जाते, मला नाही तुमच्यासोबत संसार करायचा, मला घटस्फोट द्या किंवा मला तुम्ही सोडून द्या. डायरेक्ट ही भाषा. अशा पोरींना मी एक विचारते, मला सांगा, तुम्ही जन्मलं तसं लग्न होईस तर तुमच्या आईनं कधी तुम्हाला चिडलीच नाही का हो? तुमचे वडील तुमच्यावर कधी चिडलेच नाहीत का हो? मग तुमचं ना आईचं जर घरात तुम्ही झालं, भांडण झालं, तर तुम्ही लगेच तुमच्या आईवडिलांना म्हणलेत का, मी तुमच्यापासून बाजूला राहणार, मी स्वतः कमवून खाणार, मी एकटी राहणार, म्हणले का? नाही ना. मान्य आहे, समजवायला तुमची आई आली असेल, तुम्हाला आईनं समजवलं असेल की बाई रुसलीच का, नाही जेवता झोपलीस का, जेव. अहो ती आई आहे, त्या आईनं तुम्हाला 9 महिने पोटात सांभाळलेलं असतं, बाहेर आल्यानंतर लहानाचं मोठं केलेलं असतं. पण तुम्ही ज्या वेळेला लहानाचं मोठं करत असताना लहान मोठ्या चुका झाल्या तर तुमच्या आईनं तुम्हाला थापड पण मारलेली असती, थोबाडीत पण मारलेलं असतं, शिवीगाळ पण केलेली असती. तुम्ही ते गप्प बसून सहन केलं का? तर आई आहे म्हणून. मग तुमचा राग सासूवरच एवढा का? सासू एखादा जरी शब्द बोलली की लगेच तुम्ही सोडून द्यायची भाषा करताय, संसार मोडायची भाषा करताय. बरं ठीक आहे, तुम्ही काय म्हणता, सासू कधीच आई होऊ शकत नाही. 101% मला मान्य आहे, सासू कधीच आई होऊ शकत नाही. पण सासूनं जी आयुष्यभराची केलेली कमाई आहे, इस्टेट आहे, प्रॉपर्टी आहे, ती कुणाला देते हो? शेजाऱ्या पाजाऱ्याला नेऊन देते का? तिच्या मुलीला देते का? नाही ना. तिनं कुणासाठी प्रयत्न करून एवढं सगळं सगळं जे कमवलेलं धन दौलत, शेत, घर दार कुणाला देती? लेकाला. लेक म्हणजे तुमचा नवरा. मग सासूची सगळी कमाई तुम्हाला येणार आहे ना, आणि तरी पण तुम्ही सासू सासऱ्याचं सहन करत नाही. नाही, काहींचं म्हणणं असतं सासू कधीच आई होऊ शकत नाही. बरोबर आहे हो. मग सासू एवढं मोठं मन का करते? कुणासाठी? कारण तिच्या लेकाला दिलेलं हे सुनाला जाणार आहे हे सासूला माहीत नसतं का? माहीत असतं ना. लेकाला दिलेलं हे सुनाला जाणार आहे, सुनाच्या लेकराला जाणार आहे, म्हणजे सासूच्या नातवंडांना.
तिनं जसं लग्न झालं तर तेव्हापासून जी काही जमापुंजी, तेव्हापासून पोटाला दावं बांधून मेहनतीनं जे कमवलेलं आहे ती तुमच्यासाठीच आहे ना. मग तसं तुमच्या आईची जी कमाई आहे, तुमच्या आईनं जी साठवलेलं आहे, तुम्हाला काय लागणार चार भांडे हुंडा गुंडा दिलेलं. ह्याच्या व्यतिरिक्त तुम्ही तुमच्या आईकडली जर जमीन मागायला गेले ना तर पहिला विरोध भावाचा असेल किंवा भाऊजाईचा असेल. एखादे मोठ्या मनाचे देतील की बाबा चला बहिणीचा वाटा देऊ, पण तरीसुद्धा तोंड वाकडे होतात का नाही? मग तुमच्या सासूनं कसं काय तुम्हाला सगळं दानमध्ये सासू सासरे देतात, देतात का नाही? आणि तरी बी तुम्ही सासूच्या चार गोष्टी ऐकून नाही घेऊ शकत, तुम्ही सासूचं सहन नाही करू शकत. हां, तुम्ही कधी केलं का असं? असं करून बघा बरं. म्हणजे लग्नाच्या आधी आईबरोबर भांडण झालं म्हणून मी आईपासून आता बाजूला राहणार आहे, आई वडिलांसोबत भांडण झालं म्हणून आई वडिलांच्या कुटुंबातून मी बाजूला राहणार आहे, असं कधी तुम्ही वागलेत का? तुमच्या आईनं तुमच्या कानाखाली मारली, तुमच्या आईनं तुम्ही चुकत असताना तुम्हाला शिवीगाळ केली म्हणून तुम्ही कधी शेजारणीपाशी जाऊन तुम्ही तुमच्या आईचं घराणं केलेत का की माझी आई खूप वाईट आहे हो, माझ्या आईनं मला आज मारलं, माझी आई खूप वाईट आहे हो, माझ्या आईनं मला शिवीगाळ केली, मी आत्ता माझ्या आईपासून बाजूला राहणार आहे. कधी तुम्ही असं वागलेत का? नाही ना. आणि तुमच्या आईनं तुमच्यावर अक्षदा टाकतानाच जी काय भांडे कुंडे देती, पण जी काय प्रॉपर्टी आहे ती तुमच्या आईनं कुणासाठी कमवलेली आहे? तुमच्या भावासाठी. तरीसुद्धा एक ती हा आहे माता माऊली आहे, स्वामी तिन्ही जगाचा, आई विना भिकारी, आईची बराबरी कोणच करू शकत नाही. पण ज्या लेडीजला, ज्या बाईला तुम्ही नावं ठेवता, ज्या बाईला तुम्ही भांडताय, ती पण कुणाची तरी आई आहे, ती पण कुणाची तरी आई आहे. जसं तुमचं तुमच्या आईवर प्रेम आहे तसं तुमच्या नवऱ्याचंही प्रेम असणारच ना, कारण सगळं तिनं मेहनत कष्ट केलेलं ही ती तुमच्या नवऱ्याला म्हणजेच तुम्हाला देणार आहे ना. तुमच्या आईनं तुम्हाला फक्त जन्म दिलाय, सांभाळलंय, लहानाचं मोठं केलंय, तरी तुम्हाला खूप आधार वाटतो की माझ्या आईनं माझ्यासाठी खूप काही केलं, खूप काही. मग तुमच्या नवऱ्याच्या आईनं त्याच्यासाठी काही केलेलं नाही का हो? तुमच्याच भावानं जर तुमच्या आईला घरातून बाहेर काढलं तर तुम्ही तुमच्या भाऊजाईला किती दोष देणार, किती शिव्या देणार? मग तुम्हीच तुमच्या सासूबरोबर असं कसं काय वागू शकताय? काही जणांना बोलते बरं का, काही लोकांना खूप राग येतो माझ्या बोलण्याचा, काही लोकांना येतो, मग ते कमेंटमध्ये बोलतात ताई तुमचं चुकीचं आहे, किंवा काही जण तर डायरेक्ट शिवीगाळवर. आता कोणतरी ती आहे चित्राच्या तोंडाची इमोजी ठेवलेली, ती तर खूप काही बोलती, पण माझं काही लक्ष नसते. खूप काही कमेंटमध्ये, आता ते जेंट्स आहे का लेडीज माहीत नाही, फेक अकाउंट आहे, मी काय अशा लोकांचा लोड घेत नाही, कारण त्यांची अवकात बी नसती, त्यांना इज्जतही नसती. इज्जत असती तर त्यांनी चेहरा दाखवून कमेंट केले असते एखादा DP फिपी ठेवून, पण त्यांना ते लाज वाटते चेहरा दाखवायची. त्यामुळं अशा कमेंटचं मी लोड नाही घेत. किती जरी लिहून टाकलं तरी त्याच्यात माझा वेळ नाही तर लिहिणाऱ्याचा वेळ वाया जातोय. त्यामुळं मी लोड नाही घेत. आणि कसं आहे, जसं तुमची आई तुम्हाला प्रिय असती तसं नवऱ्यालाही त्याची आई प्रिय असती. काही ठिकाणी करतात सासवा त्रास करतात, हाताचे पाची बोटं सारखे नसतात. काही ठिकाणी सासवा त्रास करतात, काही ठिकाणी सुना त्रास करतात. आणि मी बाजू मांडताना एकट्या सुनाची किंवा सासूची कधीच मांडत नाही. सुनविषयी व्हिडिओ असतात आणि सासूविषयी व्हिडिओ असतात, भावाविषयी असतात, बहिणीविषयी असतात. त्यामुळं काही वेळा काय होते की तुम्ही कधी सुनाला नावं ठेवताय तर कधी सासूला. मी सुनाला आणि सासूला नावं नाही ठेवत. जे जगात चाललेलं वातावरण आहे ते थोडक्यात मांडण्याचा प्रयत्न करते.